नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, पुणे जिल्ह्यातल्या यवत या ठिकाणी जी दंगल झाली, दोन गटामध्ये तुफान अशी दगडफेक झाली, तर याला जबाबदार कोण? आता प्रशासनानं देखील याच्यावरती का कारवाई केली नाही? तसंच या ठिकाणी जे सत्ताधारी पक्षाचे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे आमदार संग्राम जगताप यांनी जे प्रक्षोभण भाषण केलं, त्या भाषणामुळे देखील ही दंगल पेटवण्यास मदत झाली. तसंच या ठिकाणचा जो मशिदीचा प्रश्न आहे, ज्या काय अतिक्रमणात आहेत किंवा काय आहे, त्याच विषयाची आज आपण चर्चा करण्यासाठी आलो करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा हा मोठा तालु मोठा जिल्हा मानला जातो. या पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास पंचवीस आमदार आहेत, एक मंत्री आहे आता सध्या केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री तर आहेच पण केंद्रात एक मंत्री आहे. जवळपास चार खासदार पुणे जिल्ह्याला निवडून येतात, तर दोन राज्यसभेवरती आहेत, एक शरद पवारांच्या रूपानं तर दुसरं भारतीय जनता पक्षाचा खासदार. म्हणजे अशा स्वरूपाचा हा जिल्हा मोठालट जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये दंगलीचं एवढ्या मोठ्या घटना ह्या घडत नव्हत्या, परंतु काही कारणामुळे यवत हे ग्रामीण भागामध्ये येतं, दौंड तालुक्यातलं हे गाव आहे कुरकुमच्या जवळ आणि हवेला हे गाव आहे, रोड लगत हे गाव आहे. या गावामध्ये इथल्या लोकांचं असं मत होतं की बाबा या गावामध्ये दहा मशिदी आहेत, यापैकी चार अधिकृत आहेत आणि सहा मशिदी आहे सहा मशिदी आहेत ह्या अनधिकृत आहेत, असं म्हणून थोडं एवढा तेवढा वाद होता, परंतु ते गावकरी सामंजस्यपणाने गावकऱ्यांचा तो वाद मिटत होता. हिंदू मुस्लिम वगैरे असं या ठिकाणी काही नव्हतं. आजपर्यंत सगळे मुस्लिम आणि हिंदू सगळे गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहत होते, परंतु या ठिकाणी काही बाहेरून देखील इथं राहण्यासाठी आलेले काही लोक आहेत, म्हणजे ते दहा वर्ष पंधरा वर्ष झालं बाहेरून आलेले इथं त्या यवतमध्ये राहतात. आता यवतमध्ये राहतात म्हटल्यावर इथल्या लोकांना देखील माहिती आहे हे लोक बाहेरून आलेले आहेत, जगायला म्हणजे आपल्या गावामध्ये आलेले आहेत, परंतु ते पंधरा वीस वर्ष झालं या गावामध्ये आलेले आहेत आणि ते देखील गावकरी बनलेले आहेत, मतदार बनलेले आहेत. परंतु लोकांना या ठिकाणच्या असा संशय की बाबा हे बांगलादेशी नागरिक असू शकतात, रोहिंग्या असू शकतात, असं म्हणून ते कुठंतरी थोडेफार प्रमाणामध्ये खतखत होते. आता या ठिकाणी बघा, छोट्या मोठ्या विषयावरनं वादविवाद होत राहतात. आता एका दारुड्यानं म्हणजे चा पंचेचाळीस पन्नास वर्षाचा एक दारू पिणारा माणूस दारुडा, त्यानं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली आणि त्या विचित्र पद्धतीनं विटंबना केली. परंतु त्या अगोदर काय झालं बघा, बाहेरून आलेला जो मुस्लिम युवक आहे, म्हणजे अशी एक दहा बारा घरं आहेत की ते बाहेरून आलेले आहेत. याच याच याच्यातलाच एक पंधरा वर्षाचा युवक, म्हणजे तो अकरावी बारावीला शाळेला आहे, हा इस्लाम धर्माबद्दल विविध पोस्ट टाकायचा. म्हणजे इस्लाम धर्म कसा चांगला आहे, इस्लाम धर्मामध्ये काय काय केलं जातं किंवा काय आहे, इस्लाम धर्माची व्याख्या काय आहे, अशा पद्धतीचे तो व्हिडिओ टाकायचा, स्टेटस ठेवायचा. आता याच्यातूनच हा सगळा वाद उपळून आला. हा वाद थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हळूहळू हळूहळू हळू वाढत गेला. त्यानंतर बघा, एका दारुड्यानं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विचित्र पद्धतीने असं विटंबना केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्या गावकऱ्यांनी ग्रामसभा बोलवली. ग्रामसभेमध्ये मुस्लिम समाजाची देखील लोक होती, म्हणजे जे जुने मुस्लिम आहेत, वर्षानुवर्ष परंपरागत त्या गावामध्ये राहतात, ते देखील सगळे हजर होते. आणि त्यांनी देखील सगळ्यांनी जो कोणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ज्यांनी कोणी विटंबना केली असेल त्याचा देखील सगळ्यांनी मिळून निषेध केला. म्हणजे मुसलमान होते, हिंदू होते, दलित होते, सगळे गावकरी, गावामध्ये राहणारे अठरा पगड जातीचे सगळी लोक या ग्रामसभेमध्ये निषेध नोंदवण्यासाठी होते. बघा, निषेध नोंदवला. आता निषेध नोंदवतानाच जी सभा झाली त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये खटकाखटकी झाली. आता ही गोष्ट यवत पोलीस, आता यवतला पोलीस स्टेशन आहे, यवत पोलिसांच्या त्याच वेळी लक्षात यायला पाहिजे होती की हे थोडं वातावरण सेन्सिटिव्ह आहे, पटकन ह्याच्यामध्ये कारवाई केली जावी, केलं करायला पाहिजे. परंतु पोलिसांकडून असं काही करण्यात आलं नाही. त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संग्राम जगताप, म्हणजे ते अहिल्यानगरचे आमदार आहेत शहराचे, आणि किन्नर आखाडाचे प्रमुख हेमांगी <clears throat> sir सरविडी हे या ठिकाणी सभेला आले आणि ही या ठिकाणी सभेला त्यांनी प्रक्षोभण भाषणं केली. आता गोपीचंद पडळकर यांनी तर काय भाषण केलं हे आपण सगळ्यांनी त्या क्लिपा ऐकलेल्या आहेत. यांची घरं पाडा, मशिदी तोडा, घरांवरती दगडफेक करा, जाळून टाका, अशा पद्धतीचं भाषण गोपीचंद पडळकर जे सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत त्यांनी केलं. संग्राम जगताप यांनी देखील अशाच पद्धतीचं भाषण केलं, जाळा मारा तोडा फोडा. आणि हे भाषण संपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे रात्रीपासूनच म्हणायची ही दंगल सुरू झाली. दुसऱ्याच दिवशी या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोन गटांमध्ये जोरदार अशी दंगल पेटली. आता त्या दंगलीचं देखील कारण तसंच झालं. आता ही सभा झाली गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांची सभा झाल्यानंतर जो युवक मुस्लिम धर्माबाबत जे स्टेटस टाकत होता त्या युवकाने पुन्हा आक्षेपार्ह असे या सभेबाबत पोस्ट टाकली, हिंदू धर्माबाबत पोस्ट टाकली आणि ही पोस्ट टाकल्यानंतर मात्र पुन्हा या ठिकाणी दंगल पेटली. आता वास्तविक पाहता ही ज्या वेळेस सभा झाली गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांची सभा झाली त्याच वेळेस पोलिसांनी या ठिकाणी काहीतरी कारवाई करणं गरजेचं होतं. म्हणजे पोलिसांनी हा विषय गंभीरतेने घेतला नाही. मग पोलीस पोलिसांनी नेमकं केलं काय? हे दंगल पेटवण्यास पोलिसांनी देखील सहकार्य केलं का काय असं म्हणा म्हणण्याची वेळ आता विरोधकांवरती आणलेली आहे. रोहित पवार, सुप्रिया सुळे यांनी अशीच टीका केलेली आहे की पोलीस मूग गिळून गप्प का होते? हे लोक भडकाऊ भाषण करत असताना पोलिसांनी का ह्यांना आवर घातला नाही किंवा समज का दिली नाही भडकाऊ भाषण करू नका म्हणून? अशा पद्धतीची टीका ही सुप्रिया सुळे, रोहित पवार विरोधकांनी सगळ्यांनीच केली. आणि बघा, जो सय्यद म्हणून मुलगा आहे पंधरा सोळा वर्षाचा, याने पुन्हा ही पोस्ट टाकली आणि त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी दंगा या गावामध्ये पेटला. दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली. ही दगडफेक अगदी आता दगडफेक करताना सुद्धा जे ज्या लोकांनी केली, हिंदू समाजाच्या लोकांनी केली, त्यांनी मात्र जे जुने मुस्लिम गावातले आहेत त्यांच्या घरावरती दगडफेक एकाच्याही केलेली नाही. त्यांनी फक्त जे जे घरं बाहेरून आलेले आहेत दहा बारा घरं, त्या लोकांच्याच घरावरती टार्गेट करून दगडफेक केली. अगदी त्यांच्या बेडरूमपर्यंत ही दगडफेक दगड गेली तिथं आणि जोरदार अशी दगडफेक झाली. आणि यातली काही दगडं मशिदीवरती देखील गेली. मशिदीला देखील या दगडांचा टोला बसलेला आहे. म्हणजे मशिदीवरती देखील दगडफेक झाली, मशिदीच्या आत देखील दगड गेली. त्यामुळे हे वातावरण अधिकच चिघळलं. आता या ह्या याच्यामध्ये गाड्या जाळल्या, मोटरसायकली, चारचाकी, लोकांची घरं जळाली. यात एका एक जणाची बेकरी जाळून टाकली. त्या बेकरीवरती तीस पस्तीस लोकांचा उदरनिर्वाह होता. ती बेकरी देखील या दोन गटाच्या वादामध्ये जाळून टाकली. त्यानंतर पोलिसांचा फौजफाटा आला. पोलिसांनी लाठीमार केला, अश्रुदळाच्या नळकांड्या फोडल्या.
आणि वातावरण शांत केलं आणि दंगल आटोक्यात आणली. आता या ठिकाणचे आमदार म्हणजे जेव्हा हे बाहेरून दोन आमदार येऊन या गावामध्ये सभा घेतात आणि या ठिकाणचा आता स्थानिक आमदार मात्र गायब. हे सगळं झाल्यानंतर आमदार महोदय आले आणि त्यांनी शांतता राखण्याचं सगळ्यांना आवाहन केलं. परंतु हे देखील आमदार महोदय भारतीय जनता पक्षाचेच. आता हा सगळा प्रकार झाल्यावर सगळं पोलीस प्रशासन या ठिकाणी आलं. पोलीस प्रशासनाने सगळं दापण्याचा प्रयत्न केला, परंतु जमावाचा उद्रेक एवढा होता की पोलिसांनी देखत देखील लोकांनी गाड्या पेटवल्या, दगडफेक केली. म्हणजे एक शांत असलेलं शहर म्हणजे दंगलीचं जे स्वरूप आहे, दोन गटातल्या हाणामाऱ्याचं जे स्वरूप आहे, अगदी शहरापासून ग्रामीण भागापर्यंत येऊन ठेपले. आता यामध्ये आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या लोकांना अटक केली, दंगल करणाऱ्या लोकांना पोलिसांनी अटक केली, या सगळ्यांना अटक केली. दोन गटांमध्ये तुफान राडा झाला, लोकांचं नुकसान झालं, सार्वजनिक जीवनामध्ये नुकसान झालं आणि हा कायमस्वरूपीचा एकमेकाचा वाद टोकाला गेला. गावात कधीही दंगल नव्हती, परंतु गाव दंगाखोर समजलं जायचं जाते आता. आणि या गावामध्ये गावाचं नाव देशाच्या हिटलिस्टवरती गेलं. राजकारण कोणाचं, राजकारण कोणाच्या माथी, कोणाची दंगल कोणाच्या माथी, असंच म्हणण्याची वेळ आता सर्वसामान्यांवर आलेली आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.